सभा अध्यक्ष महोदय, आमदार सन्माननीय काळे साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आज हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघामधले लोक खेड राजगुरुनगर नगरपंचायतीच्या करवाढीच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेले आहेत असं सन्माननीय त्या विभागाचे विधानसभा सदस्यांनी माननीय शिंदे साहेबांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याबाबतीचा अहवाल नगरविकास दोन या विभागाच्या प्रधान सचिवांच्याकडनं तातडीनं प्राप्त करून घेण्याच्या सूचना मला दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे संबंधित विभागाच्या सचिवांकडनं तो अहवाल तातडीनं प्राप्त करून घेतला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर उचित कार्यवाही केली जाईल. माझी आपल्यामार्फत सन्माननीय आमदार महोदयांना विनंती आहे की त्यांच्या विभागामध्ये जे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत त्यांना उपोषण थांबवण्याची किंवा उपोषण सोडण्याची विनंती आम्ही करतोय. अहवाल प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल.